गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण देणार शिक्षणाचे खाजगीकरण रोखणार सुशीलकुमार पावरा झोपड्यात शाळा भरते काँग्रेस व भाजपला लाज नाही वाटते बिरसा फायटर्सचे ध्येय क्रमांक एक आठ शहादा शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे शिक्षणाचे दूध पिणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही नंदुरबार लोकसभा श्रत्राचा विकास करायचा असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही या क्षेत्रात शिक्षणाचा दर्जा खालावलेला आहे अजूनही बयाच ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा झोपड्यात भरतात तरी काँग्रेस व भाजप नेत्यांना पुढायांना लाज नाही वाटते शाळेत शिक्षणाच्या इमारत वीज पाणी क्रीडांगण शौचालय इत्यादी सोयी उपलब्ध नाहीत बयाच शाळात शिक्षकांच्या रिक्त जागा आहे शासन रिक्त जागांची भरती करत नाहीत त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या प्रगतीवर होत आहे बयाच खाजगी शाळा ह्या एक व्यवसाय म्हणून चालवल्या जातात पालकांकडून व शासनाकडून मिळणारी फी किंवा अनुदानातून पैसे कमावणे हा एकमेव उद्देश काही खाजगी शाळांचा आहे इयत्ता दहावीच्या मुलांना मराठी शब्द वाचता येत नाही अशी खराब अवस्था शिक्षणाची झालेली आहे म्हणून या नंदुरबार लोकसभा क्षेत्रात मी गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण देण्यासाठी काम करणार आहे सरकारने बासष्ट हजार सरकारी शाळा कॉर्पोरेट कंपन्यांना देण्याचा निर्णय घेतला आहे खाजगी कंपन्यांना सरकारी शाळा ताब्यात दिल्यानंतर ठेकेदार व कंपनी मालक हे मनमानी पद्धतीने पालकांकडून पैसे उकडतील सरकारी शाळात बहुतांश गरिबांची व सर्वसामान्यांची मूल शिक्षण घेतात त्यांचा शिक्षणाचा हक्क हिरावला जाईल शिक्षणापासून गरिबांची व सर्वसामान्यांची मुलं वंचित राहतील म्हणून हे शाळांचे खाजगीकरण मी रोखणार आहे शाळांचे खाजगीकरण होऊ देणार नाही अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील पावरा यांनी दिली आहे